नगर अर्बन सहकारी बँकेतील कर्ज गैरव्यवहार आणि घोटाळा प्रकरणात पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने बँकेचे माजी अध्यक्ष अशोक माधवलाल कटारिया वय बहात्तर राहणार बाजारपेठ टाकळी ढोकेश्वर पारनेर यांना सोमवारी एकोणतीस जानेवारीला पहाटे आळेफाटा पुणे येथे अटक केली. त्यांना तीन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दुपारी दिला. अर्बन बँक कर्ज गैरव्यवहार प्रकरणाची व्याप्ती मोठी आहे. सुरुवातीला बँकेचे माजी संचालक तथा बँक बचाव समितीचे प्रमुख राजेंद्र गांधी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अठ्ठावीस कर्ज गैरव्यवहार प्रकरणात सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे नमूद करण्यात आले होते. परंतु पोलिसांनी कर्ज प्रकरणांचे फॉरेन्सिक ऑडिट केल्यानंतर ही रक्कम दोनशे एक्क्याण्णव कोटी पंचवीस लाखांपर्यंत पोहोचली. तर या अहवालात एकशे पाच जणांच्या व्यवहारावर ठपका ठेवण्यात आल्याने आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. पोलिसांनी आतापर्यंत दोन माजी संचालक आणि दोन शाखाधिकाऱ्यांसह कर्जदारांना अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून तपासाला आता गती आली आहे. बँकेचे माजी अध्यक्ष अशोक कटारिया यांना पहाटे अटक केल्यानंतर दुपारी उपअधीक्षक खेडकर यांच्या पथकाने त्यांना विशेष न्यायाधीश प्रशांत सित्रे यांच्यापुढे हजर केले. सरकारी वकील मंगेश दिवाणे आणि खेडकर यांनी सरकारतर्फे बाजू मांडली, तर आरोपींच्या वतीने वकील महेश तवले आणि संजय दुशिंग यांनी युक्तिवाद केला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यावर न्यायालयाने कटारिया यांना तीन फेब्रुवारीपर्यंत कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.